विक्रमी मतांनी विजय दादा झालाय, काय
यापूर्वीच तुम्हाला मतदानाच्या दिवशी देखील सांगितलं होतं की तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार प्रणिता भालके यांचा दहा हजार मताच्या पुढच्या फरकानं त्या ठिकाणी विजय होणार आहे. आज अकरा हजार एकशे छत्तीस मतांनी ती अकरा हजार एकशे छत्तीस मतांनी त्या ठिकाणी हा विजय प्रणिता भालकेंनी आणि तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या संपूर्ण शहरातल्या त्यांच्यासोबत कार्यरत असणारे मग सर्व सन्माननीय नगरसेवक पदाचे उमेदवार असतील, सर्व नेते मंडळी आदरणीय अनिल दादा असतील, आदरणीय नागेश काका, दिलीप बापू, गणेश दादा, सर्व सोबत असणाऱ्या सहकाऱ्यांच्या पाठबळामुळं, सहकार्याच्यामुळं आणि असंख्य भारतनानांच्या पासून वडीलधारी असतील, ज्येष्ठ असतील, माता भगिनी असतील, तरुण सहकाऱ्यांनी जे परिश्रम गेले जवळजवळ तीन आठवड्याहून अधिक काळ त्या ठिकाणी हे यश संपादन करण्यासाठी, हा गुलाल मिळवण्यासाठी जे केलं, खऱ्या अर्थानं त्याचा आज या मताधिक्याच्या रूपानं सार्थकी झालं असं त्या ठिकाणी बोललं तरी काय वावगं ठरणार
मोठ्या प्रमाणावर क्रॉस वोटिंग झाली.
नाही. झालंय थोडंफार त्या ठिकाणी आहे. आम्हाला अपेक्षित बहुमताच्या आकड्याच्या पुढं वीसहून अधिक नगरसेवक त्या ठिकाणी येतील हा आमचं त्यामध्ये आमच्या त्या ठिकाणी होतं. परंतु मताधिक्याचा असेल, बंडखोरींचा काय फटका त्या ठिकाणी झाला, परंतु अकरा अधिक एक, एक म्हणजे अपक्ष आलेला देखील माझ्या कुटुंबातलाच त्या ठिकाणी सदस्य आणि तो देखील चांगल्या कामासाठी पाठीशी खंबीरपणे उभं राहील हे मनोमन त्या ठिकाणी ठाम विश्वास आहे. आणि नक्कीच तीर्थक्षेत्र विकास आघाडीनं जो वचननामा दिलाय, जाहीरनामा दिलाय, तो पूर्ण करण्यासाठी नक्कीच आम्ही त्या ठिकाणी येणाऱ्या पाच वर्षाच्या काळात कटिबद्ध असू.
खर तर अनेक पराभव तुम्ही पचवलेत, विधानसभेचा विठ्ठलचा पराभव पचवलाय, आज कुठेतरी गुलाल अंगावर पडलाय, काय मनात भावना आहेत आणि भालकेंचं पुढचं उद्दिष्ट काय? विठ्ठल कारखाना, विधानसभा,
माझं मुळात माझ्या वडिलांची आम्हाला त्या ठिकाणी शिकवण आहे, त्यांच्या बोटाला लहानाचं आम्ही मोठं झालो. यश देखील तितक्याच त्या ठिकाणी संयमानं पचवायचं असतं, अपयश देखील संयमानंच त्या ठिकाणी घ्यायचं असतं. गेले लगातार त्या ठिकाणी दोन विधानसभा असेल, कारखान्याच्या याच्यामध्ये झालेला पराभव जरी असेल तरी आज वडिलांची शिकवण माझी त्या ठिकाणी जिवंतपणे कार्यकर्त्यांच्या आमच्या तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या मनामध्ये त्या ठिकाणी रुजू आहे. आणि नक्कीच त्यांनी दिलेल्या शिकवणीला अपयशातूनच त्या ठिकाणी यशाची आज पायरी गाठलेली आहे. आणि त्या यशाच्या बाबतीत मी तुमच्या माध्यमातून सांगतो, आज हा अंगावर पडलेला या तीर्थक्षेत्र विकास आघाडीला आम, आम्हाला आमच्या अंगावर पडलेला गुलाल इथून पुढच्या काळात प्रत्येक ठिकाणी गुलालच त्या ठिकाणी दिसेल.
पुढचं उद्दिष्ट काय असणार आहे भालकेंचं?
नाही, पुढचं उद्दिष्ट आज मतदारसंघातली नुसती पंढरपूरच नाही, इथल्या काही त्या ठिकाणी नेते मंडळींनी मंगळवेढ्यात जाऊन काळ्या दगडावरची पांढरी रेष म्हणली होती, पण पंढरपूरच्या नगराध्यक्षा सुद्धा इथं आज दोन्ही नगराध्यक्षा तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या आहेत.
कुठेतरी आज सत्ता मिळाली आहे.
आणि हे यश भविष्य काळातल्या त्यांच्या त्या ठिकाणी आजपर्यंतच्या चुकीच्या कामाचं पोच त्या ठिकाणी पावती आहे. आणि येणाऱ्या काळात मी बोलण्यापेक्षा आमच्या इथल्या वडीलधाऱ्यांना, तरुण सहकाऱ्यांना एकत्रित घेऊन पुढची मग जिल्हा परिषद पंचायत समिती असेल, येणाऱ्या निवडणुकीचं आमच्या त्या ठिकाणी एकत्रित बसून चर्चा करून परिवारातले जे सोबत येतील त्यांना घेऊन पुढची रणनीती त्या ठिकाणी आम्ही आखू.
विठ्ठल कारखाना विधानसभेची वाटचाली सुरुवात म्हणायची.
नाही, आज या आठवडेभराच्या काळात जिल्हा परिषद पंचायत समितीची त्या ठिकाणी निवडणूक डिक्लेअर होणार आहे. आमच्या परिवारातले सगळे आता मी आज म्हणलेले मान्यवर असतील, परिवारातले जे जे सोबत येतील त्यांना सोबत घेऊन उद्याची जिल्हा परिषद पंचायत समिती पंढरपूर आणि मंगळवेढ्यातली ताकदीनंच याच पद्धतीनं पंढरपूर आणि मंगळवेढ्यात जसा गुलाल घेतला तसंच दोन्हीकडे त्या ठिकाणी गुलाल घेण्यासाठी.